सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंदिरानगर बोगद्याकडून गोविंदनगर रस्त्यानं आरडी सर्कलकडे सुसाट जाणाऱ्या कारनं काल दुपारी जॉगिंग ट्रॅकजवळ पादचाऱ्यांना उडवलं. तसेच खाद्यपदार्थ विक्रीच्या वाहनांनाही धडक दिली. यावेळी उसाचा रस पिण्यासाठी थांबलेल्या शिक्षिका गायत्री संदीप ठाकूर या गंभीररित्या जखमी झाल्यानं त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. त्या अडोतीस वर्षांच्या होत्या. त्यांच्यासोबत असलेल्या आणखीन एक महिला आणि एक विक्रेताही जखमी झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. panchvati भागातील रहिवासी असलेला युवक संशयित सौरभ सुनील भोपे त्याच्या कारमधून मैत्रिणीला घेऊन Mumbai हून नाशिकला आलेला होता. रविवारी दुपारी पावणे तीन वाजेच्या सुमारास गोविंदनगरहून वेगानं तो जात होता. यावेळी मोबाईल बघताना त्याचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि कार थेट रस्त्यालगत उभ्या असलेल्या विविध खाद्यपदार्थ विक्रीच्या वाहनांना धडकून घसरत पुढे गेली. यावेळी उसाच्या गुराळाजवळ आपल्या मैत्रिणीसोबत थांबलेल्या ठाकूर या त्या कारच्या चाकाखाली सापडल्या. दोघी मैत्रिणींना धडक बसली. गुराळ विक्रेत्यानं धाव घेतल्यानं तो बालंबाल बचावलाय. अचानकपणे झालेल्या या अपघातानं परिसरात प्रचंड गोंधळ उडाला. काही वेळातच या रस्त्यावर वाहतूक कोंडी निर्माण झाली. जखमींना त्वरित जवळच्या खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. यावेळी उपचार सुरू असताना ठाकूर यांचा मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. घटनेची माहिती मिळताच Mumbai नाका पोलिसांनी धाव घेत चालकाला ताब्यात घेतलंय. त्याच्याविरुद्ध Mumbai नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.